काही म्हाताऱ्यांच्या स्वभावामुळे त्या घटना घडतात. हातातली सत्ता जाऊ नये असं बापाला वाटतं, कमरेची किल्ली सुनेच्या हातात जाऊ नये असं सासूला वाटतं आणि म्हणून कलह सुद्धा होतात. बऱ्याच वेळेला आपण हाही विचार केला पाहिजे की आपलं मन आवरता येतं, गण आवरता येत नाही. मग जर गण आवरता येत नसेल आणि मन आवरून जर आपलं घर आनंदित होत असेल तर आपण मन आवरून जगायला शिकलो. तिसरी गोष्ट, तुम्हाला करायचंच असेल ना तर हे निम्न आहे, त्याच्यापेक्षा भरपूर केसेस ज्या व्यक्त होत नाही. आपला हा जो कार्यक्रम आहे, ज्याला दुखतं त्याच्यासाठी आहे, ज्याचं दुखत नाही त्याच्यासाठी आपण काही करू शकत नाही. जो सांगायला आला त्याच्यासाठी आपण मदत करू शकतो, जो सांगायला आला नाही त्याच्यासाठी नाही.
कोणीतरी काहीतरी
पण या पुस्तिका तुम्हाला दिलेली आहे तर तुम्हाला
आणि दोघंही करत नाही त्याच्यामुळे.
मित्र पुस्तिकेचं तुम्ही वाचन करा, त्याच्यातल्या काही सूचना आहेत. संत नरहरी ज्येष्ठ नागरिक मंडळ शहादा या मंडळाचे इथे जेवढे आहेत ना, दोन जण तीन जण या बघा. आणि आता गोविंदभाईंना द्यायचं म्हटलं तर मी त्यांच्या हस्ते दादांनाही विनंती करतो, दोघं मिळून द्या. प्रतिनिधी प्रतिनिधी आनंदराव
सुदामभाई, एक मिनिट.
मंडळ आनंदराव विस्पुते आणि सतीश केशव सोनवणे. विस्पुते आणि सोनवणे.
आणखी कोण आहे? एक मिनिट.
मान्य संघ.
सय्यद याच्यामध्ये सर गेले, कोणी घेऊन जाणार का दादा? नागरिक संघ मंदाने, मंदाने, मंदाने.
मंदाने घ्या.
त्यांना द्यायची जबाबदारी तुमच्यावर.
डी पाटील वृद्धापकाळ संघ.
प्रकाशाचं केशव पाटील, ज्येष्ठ नागरिक संघ प्रकाश. लोणखेड्याचा संघ अर्जुन बिरलाल पाटील, देवदास दशरथ पाटील ज्येष्ठ.
खेडा, लोणखेडा, लोणखेडा संघ.
बघा, रेडी.
जगन्नाथ नारायण पाटील.
भाई
रामजी नारायण पाटील, रामजी नारायण पाटील.
गुलाबराव पवार, गुलाबराव पवार.
आयुष्य का वाहून घेतलं असं या वृद्धांसाठी?
सहारा देऊ शकलो, न्याय मिळवून देऊ शकलो, त्यांना जो काही त्रास आहे ते आपण त्याची मुक्ती मिळवण्याचा आपण प्रयत्न केला.
नाही, ज्या निष्ठेनं आणि श्रद्धेनं काम करता मला खूप आनंद वाटला.
आणि आपण एक रुपया न घेता काम करतोय.
सतत हे काम करत राहा.
आपल्याकडे कुठलाही फंड नाही आहे, आजही आपल्याकडे काहीच नाही आहे सगळं.
आणि
की कोणी म्हटलं की मी चहा पाजून देतो, कोणी म्हटलं मी पाणी पाजून देतो, त्याच्यावर सगळे कोणी हॉलमध्ये मी तुम्हाला देतो बिन पैशाचा, तर हे कार्यक्रम होतात आणि लोकांच्या सहकार्यानेच कार्यक्रम चालले आहेत
हो हो, आणि आपण करत राहायचं.
आणि करत राहायचं.
चला, धन्यवाद तुम्हाला, खूप आनंद वाटला. ओके.